शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहेत आवाड शिरपुरा या गावामध्ये आणि प्रगतिशील शेतकरी नॅचरल शुगरचे प्रमोटर आदरणीय बालासाहेब आवाड साहेब इथं आहेत. तर <clears throat> natural शुगरचे संचालक आदरणीय पांडुरंग आबा आवाड आणि बापू या दोघांच्या नियोजनातून केलेला हा प्लॉट आहे. तर बापूंसोबत आपण चर्चा करू की आडसाली प्लॉटचं नियोजन त्यांनी कशा पद्धतीने केलं. दोन रोपातलं अंतर बरेचसे शेतकरी कमी ठेवतात, मात्र बापूंनी प्रॉपर अंतर ठेवलं, त्याच्यामुळं काय त्यांना फायदा झाला. आणि दुसरा विषय, इथं आता बापू जे आहे ते पाचट आपण जर खाली बघितलं तर पाचट काढायचं नियोजन जे आहे ते चालू आहे. तर ह्याचे काय फायदे तर त्याला किती खर्च व्हायला, सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आपण जाणून घेऊ. तर बापू नमस्कार.
नमस्कार.
आता हे जे काही फुटवे आपण बघतोय ते अक्षरशः म्हणजे 12, 13, अक्षरशः 20 पर्यंत फुटवे आहेत.
हम्म. हो.
आपण सगळ्या ठिकाणी फिरून पाहिलं तर उत्कृष्ट अशी फुटव्यांची वाढ चांगली झालेली आहे. दुसरं जाडी जे म्हणतोय आपण, लोकांचं सगळ्यात म्हणणं 86-032 ची जाडी भरत नाही, जाडी सुद्धा उत्कृष्ट भरलेली आहे, पेऱ्या सुद्धा लांब पडलेली आहे.
हम्म.
तर काय तुम्ही सांगाल, अंतर जे काही तुम्ही कसं ठेवलेलं आहे आणि कशा पद्धतीने रोपाची लागवड केली आहे?
हे 7 फूट अंतर आणि रोपामध्ये 1.5 फूट अंतर आहे.
हा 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 ओके.
म्हणजे ह्याला सूर्यप्रकाश, हवा भरपूर मिळाल्यामुळं ऊसाची जाडी चांगली मिळते, अन्न पुरवठा चांगला मिळतो.
हा. होय, बरोबर आहे.
ह्याच्याबद्दल म्हणजे ही जास्तीत जास्त फुट होण्याचं कारण ती आहे, हवा आणि सूर्यप्रकाश आणि अंतर ही व्यवस्थित असल्यामुळे
हो, बरोबर आहे. हा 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 हा
त्याचं कारण ही आहे.
बरोबर आहे. म्हणजे हा
आणि हे पाचट काढण्याचं कारण म्हणजे आता पाचट काढल्यामुळे ह्याला वॉटर शूट निघतात, एक दोन एक दोन प्रत्येक ठिकाणी निघतात.
हा बरोबर आहे. हो.
जर 1 एकर आपले 40,000 ऊसाची संख्या आहे, त्याच्यामध्ये आपले 2 बी एकाला मिळाल तर 20,000 ऊसाची संख्या मिळाली ना आपल्याला.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे हे जे काही खालचं पाचट, हे जे काही दाटवा रानामध्ये होत होता तर तो कमी झाला आणि हे सगळं वाळून गेलेलं जे काही मटेरियल आहे, पाला आहे, तर ते इथं जर चिटकून राहिलं तर त्याच्यावर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव, फुटवे निघत नाही.
हा हो, कमी झाला. हो, फुटवे निघत नाहीत, किडीचा फुटवे निघत नाहीत साहेब त्याच्यामुळे. म्हणजे काय होतं, ही झाकून राहिल्यामुळे फुटवा निघत नाही, त्याला उघडं केलं की फुटवा निघतो खालून.
हा. हम्म. बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्वाचं निरीक्षण जे आहे ते सांगितलेलं बापूंनी. हे सगळा दाटवा जो काही आपण आता इथं आम्ही दाखवायला इथं नाहीये, सगळी पाचट काढलेली आहे. ज्यावेळेस आपण हे पाचट असतं त्यावेळेस शेतामध्ये यायला आपल्याला भीती वाटेल, एवढी हे सगळं काळोख जो आहे तो असा दिसतो.
भीती वाटते. हो.
मात्र आता हे पाचट काढल्यामुळं इथं जी काही हवा खेळती राहायला पाहिजे, सूर्यप्रकाश जो काही थेट डायरेक्ट येऊन जो काही ह्याच्यावर पडणार आहे आणि त्याचं जे काही ॲब्सॉर्प्शन इथं होणार आहे, जसं बापू म्हणतायत तसं पुढचे वॉटर शूटचा जो काही विषय आहे, म्हणजे खालून येणारे नवीन फुटवे, ती जी काही बांधीचा आपण त्याला म्हणतो, तो महत्वाचा विषय.
आणि सूर्यप्रकाश ज्यावेळी टाकतो जातो.
किंवा काही ठिकाणी ऊस जे आहे ते काय होतात, एवढ्या उंचीचे ऊस आहे ते काय करता होतात, जास्त दाटवा असल्याच्या नंतर स्पर्धा निर्माण झाल्यामुळं ते उगून आलेली ऊस जे आहेत ते मरून जातात. जसं की आता हे आहे, ह्याला जास्त स्पर्धा झाली तर हे आता टिकल का नाही, म्हणजे आता इथून पुढे ह्याला हवा वगैरे भेटेल तर हे निश्चित येईल, हे फुटवे ह्याचे पुढे वाढत जाईल. मात्र हे जर असाच दाटवा राहिला असता तर हे उगून येणार नाही, म्हणजे पुढं हे जिरून जाईल, असं पण जे आहे ते होतं. तर ह्या गोष्टी तिथं होणार नाहीत, ते एक महत्वाचं जे आहे ते ह्याच्यामध्ये निरीक्षण आमचं आहे. दुसरा विषय अत्यंत महत्वाचा की आपण बऱ्याच ठिकाणी आम्ही निरीक्षणं घेतले, एक नायगावचा प्लॉट आहे, ते खालचं पाचट तिथं राहिल्यामुळं इथं जी काही खवली कीड जी काही वाढणार आहे किंवा मिलीबगचा जो काही आम्हाला बऱ्याच ठिकाणी प्रादुर्भाव जो काही दिसला, तर हे सगळं किडी जे आहे ते इथून हे पाचट काढल्यामुळं निघून जाणार आहे, होणार नाहीत.
होणार नाही.
आणि दुसरा विषय महत्वाचा, हे आच्छादन इथं झाल्यामुळं जे आहे ते बाष्पीभवन होणार नाही, तणाचा प्रादुर्भाव जो आहे तो इथं होणार नाही.
तण येणार नाही.
तर हे अशा पद्धतीचे फायदे आहेत. तर बापू, ह्याच्यासाठी तुम्ही कसं म्हणजे महिलांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं नियोजन, किती खर्च आला?
आता याचा जास्तीत जास्त 5,000 रुपये एक एकरचा पाला काढायचा निघल.
प्रति एकर. ओके, बर. म्हणजे तुमची किती फुटाची सरी आहे ही?
तर ही सर 400 फुटाची आहे.
400 फुटाची रनिंग एक सरी आहे.
हम्म. हो.
तर एक सरीचं पाचट काढायला किती महिला आणि किती त्यांना म्हणजे वेळ लागला समजा?
एक सरी एक बायला
हा,
कमीत कमी होऊन जाते.
एका दिवसामध्ये का?
एका दिवसात एक.
पूर्ण एका दिवसामध्ये.
हो, एक सरी 300 आहे.
महिलेला हाजरी किती आहे?
जरा थोडी कमी जास्त झालं तरी बी 400 रुपयाला सरी पडते आपल्या, थोडक्यात सांगायचं
बर, म्हणजे 250-300 रेंज, 400 रुपयाला 400 फुटाची सरी आपल्याला पाचट काढायला.
पडते. आणि आपल्या एक एकरात 19 सऱ्या येतात.
ओके, बर. आता बापू, पाचट काढत असताना तुम्ही काय काळजी घेता? म्हणजे आपले हिरवेगार चांगले पानं जे सूर्यप्रकाश ग्रहण करून अन्न तयार करतात ते काढायचे नाहीयेत.
वल्ली
हा
फक्त वाळलेली पिवळे पानं आणि बुडाचं बेकार हा काढायचं.
हा, तो पण सुटलेलं पान म्हणायचं खालचं जे आहे ते, आहे का नाही?
हो हो, हे अशा पद्धतीत काढायची.
ओके,
ओलं पान कसलंच काढायचं नाही.
बरोबर आहे. जी कार्यक्षम पान आहे ते आपण काढायचं नाहीये.
हो हो,
ज्या ठिकाणी समजा आता हा भाग इथला जो आहे तो ह्यानं हे इथं जाईल सोडलं, हा एवढेच पानं जे आहेत आपण काढायचे.
हे काढलं ते चालतंय असं. हा.
जे चांगलं लिपशीत चांगलं ह्या कांडीला चिटकू नये ते पान जे आहे ते आपण काढायचं नाहीये.
काढायचं नाही.
त्याच्या खालचे भागातले पानं जे आहे ते आपल्याला काढायचे आहे.
हम्म हम्म. हो आहे.
ठीक आहे, तुम्हाला दाखवायचं.